नमस्ते विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आपण मराठी व्याकरण दुसरा भाग पाहणार आहोत. पहिल्या भागामध्ये आपण बरंचसं व्याकरण पाहिलेलं आहे. दुसरा भाग आपण घेण्याचा मुद्दा कारण असं की आता ज्या स्पर्धा परीक्षा आहेत, सर्व भरतीच्या स्पर्धा परीक्षा, या स्पर्धा परीक्षांना उपयुक्त असं व्याकरण निर्माण करावं आणि तुमच्या पुढे मांडावे या उद्देशाने आपण हा भाग दुसरा चालू करत आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, कोणतीही परीक्षा असो, शालेय परीक्षा असो किंवा स्पर्धा परीक्षा असो, यामध्ये व्याकरण हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. आणि प्रत्येक स्पर्धा परीक्षेत असेल किंवा आपल्या शालेय शिक्षणातील परीक्षा असतील त्यामध्ये व्याकरणाचा हा भाग प्रश्न शंभर टक्के विचारलेले असतातच. आणि हक्काचे मार्क मिळवण्यासाठी आपल्याला व्याकरण आपण आज पहिल्यापासून सुरुवात करणार आहोत आणि सर्व काही डिटेलमध्ये आपण देणार आहोत. यासाठी आपल्याला माहीत आहे की भाषेची घडण समजून घेताना प्रथम लक्षात येते की भाषा वाक्यांनी बनते. कोणतीही भाषा ते आपण विचार मांडतो, भावना मांडते, वाक्यांनी बनलेली असते आणि वाक्य हे शब्दांनी बनतात आणि शब्द हे वर्णांनी बनतात. पहा, भाषा वाक्यांनी बनते, वाक्य शब्दांनी बनतात आणि शब्द हे वर्णांनी बनतात. त्यामुळे वर्णविचार आपल्याला या ठिकाणी पाहायला सुरुवातच वर्णापासून आपण करणार आहोत. स्वाभाविकपणेच व्याकरणाच्या अभ्यासाचे आपण एकंदरीत तीन टप्पे करणार आहोत. त्यामध्ये पहिला टप्पा आहे वर्णविचार. वर्ण म्हणजे काय, कोणकोणते वर्ण आहेत, स्वर, स्वरादी, व्यंजन हे जे वर्ण आहेत त्यांचे आपण प्रकार पाहणार आहोत. त्यानंतर दुसरा भाग आहे शब्दविचार, तो पुढील भागामध्ये. त्यानंतर तिसरा जो आहे वाक्यविचार. असे व्याकरणाचे आपण आता तीन भाग करणार आहोत, तीन टप्प्यामध्ये अभ्यास करणार आहोत. गद्याप्रमाणे पद्य ही भाषेचे महत्त्वपूर्ण अंग आहे. पद्याच्या संदर्भात आपण पाठीमागं वृत्ते, अलंकार, शब्दशक्ती, त्यानंतर कवितेचे रसग्रहण हा घटकही पाहणार आहोत. पाठीमागं काही आपण व्याकरण पाहिले तरीसुद्धा आपण पुन्हा नवीन परत पाहणार आहोत. तसेच काही वाक्प्रचार व म्हणीही परीक्षेमध्ये विचारले जातात. हे एक वैशिष्ट्यपूर्ण असं अलंकाराच आहे. त्यामुळे या घटकांचाही पुन्हा या अभ्यासक्रमामध्ये आपण उपयोग करणार आहोत. म्हणजेच वृत्त असेल, अलंकार असेल, समास असतील, संधी असेल, जेवढे काही व्याकरणाचा भाग तो सर्व घेणार आहोत आपण. त्यानंतर वाक्प्रचार म्हणीसुद्धा आहेत, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, पाठीमाग काही भाग पाहिले तर आपण तरीसुद्धा नवीन आपण पाहणारच आहोत. म्हणजे थोडक्यात काय, व्याकरणाचा अभ्यास करताना ज्याप्रमाणे महत्त्वाचं असते त्यालाच लेखनही महत्त्वाचं असतं. पहा, विद्यार्थी शाळा शालेय जीवनामध्ये आपण पाहिलं असेल की निबंध लेखन असेल, पत्रलेखन असेल, भाषांतर असेल, सारांश लेखन, त्याचबरोबर आता संवाद लेखन, मुलाखत, जाहिराती ह्या अशा नवीन नवीन प्रकार निघालेले आहेत. आणि यासाठी आपल्याला या आपण या पूर्ण या मालिकेमध्ये आपण अभ्यास करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, त्यासाठी आपण आता या आत्तापर्यंत जर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील तुम्हाला सर्व काही नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल आणि जास्तीत जास्त आपल्याला या स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवण्यासाठी आपण प्रयत्न करू. त्यासाठी काही सराव प्रश्नही आपण घेणार आहोत. चला तर पाहू पहिला भाग आपण आज वर्णविचार. पहा, इथे एक वाक्य म्हटलं मी की मुलांनी खरे बोलावे. आता हे जे वाक्य आहे, हे वाक्य कोणताही विचार पूर्ण अर्थ असेल तरच त्याला आपण वाक्य असे म्हणतो, ठीक नाही. या वाक्याचा आपल्याला अर्थ कळतो आणि म्हणूनच आपण याला या अर्थपूर्ण अशा याला वाक्याला या शब्दांना वाक्य असे म्हटलेलं आहे. पहा, पूर्ण अर्थाचे बोलणे होय. आता वरील वाक्यात तीन शब्द आहेत. पहा, मुलांनी, खरे आणि बोलावे असे तीन शब्द आहेत. या वाक्यातील शब्दांना पद असे सुद्धा म्हणतात. लक्षात घ्या, एक पहिलं पद, दुसरं पद, तिसरं पद आहे की नाही, आद्यपद, मध्य, अंत्यपद अशा प्रकारे आपल्याला ते पुढं पाहायचेच, वृत्तामध्ये वगैरे आपण पाहणार आहोत. वाक्य असे शब्दांनी किंवा पदांनी बनलेले असते. पहा, आता आपल्या लक्षात आलं की पदांनी किंवा वाक्यांनी शब्दांनी ही वाक्य बनलेली असते. आता या वाक्यामध्ये पहा की मुलांनी या शब्दात तीन अक्षरे आहेत, मु, ला, नी अशी तीन अक्षरे आहेत. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की अक्षर बनवून एकत्र येऊन शब्द तयार होतो आणि एकत्र शब्द एकत्र शब्दांचा समूह मिळून वाक्य तयार होतं. अशा प्रकारे पहिला अक्षर, नंतर शब्द आणि नंतर वाक्य. हे ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या समूहाला काही अर्थ प्राप्त झाला तर त्याला आपण काय म्हणतो, शब्द असे म्हणतो. अर्थ प्राप्त झाला तरच. पहा, उलट सुलट शब्द जर मांडले तर का पाहना, मग याचा काही कळत नाही, अर्थ नाही. म्हणजेच त्यासाठी समूह हे क्रमप्राप्त असले पाहिजे आणि त्यांना अर्थ प्राप्त झाला पाहिजे तर त्याला आपण शब्द असं म्हणतो. पुढे पहा, शब्द हे अक्षरांनी बनलेले असतात. तर आपण पाहिला शब्द हे अक्षरांनी बनलेले आहेत. म, मु, ल, नी हे अक्षर आहेत नाही. मुलांनी या शब्दांचा उच्चार करताना मु, ला, नी हे तीन ध्वनी आहेत. पहा, आपल्या तोंडातून जे आवाज येतो त्याला आपण ध्वनी म्हणतो. आपल्या तोंडातून बाहेर पडतात हे तीन ध्वनी आहेत, मु, ला, नी अशा तीन खुणांनी आपण लिहून दाखवतो. म्हणजे तोंडातून बाहेर पडवतोय आपण कागदावर किंवा याच्यावर लिहितो आणि त्याला आपण मग काय होतो, त्या खुणांनी लिहिले आहे त्याला आपण अक्षर म्हणतो. म्हणजे पहा कसं आहे, तोंडातून बाहेर पडला ध्वनी आणि ते जर आपण कागदावर उमटलं त्याला म्हणायचं अक्षर, त्यांना आपण काय म्हणतो, अक्षर म्हणतो. लक्षात घ्या समजून. आता अक्षर हे आपल्या ध्वनीच्या किंवा आवाजाच्या खुणा आहेत पहा, म्हणून अक्षरांना ध्वनिचिन्ह असे म्हणतात.
अक्षरांना काय म्हणतात? ध्वनिचिन्ह. म्हणजे जे काय आपल्या तोंडातून ध्वनी बाहेर पडला, आवाज बाहेर, तो आपण शब्दाच्या रूपाने, अक्षराच्या रूपाने कागदावर टिपण केलं, त्याला आपण आपण काय म्हणलं? अक्षर ध्वनिचिन्ह. मुलांनी या शब्दात मु हे अक्षर आहे, ठीक आहे ना, हे एक ध्वनिचिन्ह आहे. मु मु हा एक ध्वनी वाटत असला तरी तो मूल ध्वनी नाही, लक्षात घ्या. मु हे आपला ध्वनी वाटतो तोंडाचा आवाज आलेला, पण तो मूल ध्वनी नाही. आता मूलध्वनी म्हणजे काय पहा, म मु हे शब्द जो आहे आता या श्रेणी अक्षर आहे मु, ते म व उ या दो अशा दोन मूलध्वनींनी एकत्र आले. पहा, म अधिक उ मु, म्हणजे म व उ हे दोन मूलध्वनी आहेत आणि या मूलध्वनी एकत्र आल्यानंतर मु हे स्वतंत्र ध्वनी तयार झाला. लक्षात घ्या, मूलध्वनी कोणते आहेत, म उ ते आपण पुढे पाहणार आहोत मूलध्वनी वगैरे. आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना आपण वर्ण असे म्हणतो. आता शब्द वर्ण विचार आला. आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना आपण काय म्हणतो? वर्ण असे म्हणतो. आपण जे काय बोलतो ते काय होतं, आता मी जे काय बोलतो तुम्हाला ऐकू तुमच्या हवेत विरतं ते, हे ध्वनी हवेत विरतात व नाहीसे होतात. आणि मग हे आपण जे बोलतो ते ध्वनी हवेत विसर नष्ट होतात आणि ते नष्ट होऊ नयेत म्हणून आपण काय लिहून ठेवतो. म्हणजे मी काय बोललो ते ते तुम्ही लिहून ठेवलं समजा, ते लिहून आपण ते सा आणि कशाने लिहित होतो, मग काळी शाई असेल, लाल शाई असेल, हिरवी असेल, कोणत्याही शाईने, म्हणजे रंगाने ते ते लिहितो आपण, ते रंगाने म्हणजेच वर्णाने लिहितो, म्हणून त्यांना वर्ण असे म्हणतात. पहा, लक्षात आलं ना, ध्वनी आणि अक्षर यातला फरक. ध्वनी म्हणजे हवेमध्ये विसरू विरून जातात ते, आणि जे आपण तेच कागदावर म्हणून त्याला अक्षर म्हणतो, रंगाने लिहितो म्हणून त्याला वर्ण असे म्हटलेलं आहे. आलं लक्षात, वर्ण म्हणजे काय. आता लिहून ठेवल्यामुळे हे ध्वनी नाश पावत नाहीत, ते कायम राहतात, म्हणून त्यांना अक्षर, अ म्हणजे अ अधिक क्षर, अक्षर म्हणजे नाश न पावणारे, क्षर म्हणजे नाश न पाव, अ म्हणजे नाही, क्षर म्हणजे नाश, नाश न पावणारे असे म्हणतात त्याला अक्षरांना, म्हणून त्यांना अक्षर म्हटले. पहा, ते ध्वनींना जेव्हा आपण कागदावर लिहितो त्याला त्यांना अक्षर असं म्हटलं जातं, ते नाश पावत नाहीत. आता मराठी वर्णमाला आपण पाहणार आहोत. मराठी वर्णमाला आता जसं फार पूर्वीपासून व्याकरण पाहतो आपण, पण महाराष्ट्र शासनाने दोन हजार नऊ साली महाराष्ट्राने काही नवीन वर्णमाला स्वीकारलेले. पहा, पूर्वी आपण बारा वर्ण होते, अ I U एक नाही, आपण बाराखडीमध्ये आपण शिकलो मूळ अक्षरे वगैरे नाही. तर आता या स्वर या ठिकाणी त्यांनी चौदा केले शासनाने. पहा, दोन हजार नऊ पासून शासनाने हा नियम बदलला आहे. विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, परीक्षेला हे अवश्य विचारलं जातं, स्पर्धा परीक्षा असेल किंवा कोणतीही परीक्षा असेल.
पहा कोणकोणते स्वर आहेत पहा. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, लु, ए, ए, ओ, औ, अम, आ. पहा अशा प्रकारे ऑफ अशा प्रकारे हे चौदा स्वर आहेत, लक्षात घ्या. पूर्वी बारा होते, आता चौदा स्वर आले. दोन ठिकाणी जी दोन शेवटी लिहिलेत मी ते दोन स्वर आपल्याला नवीन इथं पाहायला मिळतात. त्यानंतर स्वरादी, स्वर आदी, स्वरांच्या आधी, हा स्वरांच्या आधी येणार त्याला म्हणतात स्वरादी. आता अनुस्वार, ठीक आहे ना, कोणत्या आपण आता अनुस्वार देतो, उंठ आहे की नाही, किंवा गंध, अनुस्वार देतो ना. त्यानंतर विसर्ग आहे पहा. विसर्ग शब्द आता ते चिन्ह दाखवलं तुम्हाला की आपण दुःख लिहितो ना, दु आणि त्या खच्या मध्ये विसर्ग चिन्ह देतो की नाही. आता विसर्ग म्हणजे काय, अनुस्वार म्हणजे काय, हे पण आपण पाहणार आहोत. पहा आता व्यंजने काय आहेत पहा. मराठीमध्ये आपण पाहिलं स्वर पाहिले चौदा स्वर, स्वरादी, स्वरादी त्यामध्ये स्वराच्या आधी येणारे जे आहेत ते आपण पाहणार आहोत, अनुस्वार आणि विसर्गाचं. आता व्यंजने पहा. क, ख, ग, घ, च, छ, ज, त्र, ट, ठ, ढ, न, त, थ, ध, ध, न, प, फ, ब, ब, म, य, र, ल, व, श, स, ह, ळ, ठीक आहे ना. पहा हे जे आहेत व्यंजने आहेत. त्यानंतर काही संयुक्त विशेष असे संयुक्त व्यंजने आहेत, क्ष आणि ज्ञ शेवटचे. आता आपण पुढचा भाग पाहणार वर्णाचे प्रकार पाहणार आहोत. सुरुवातीला आपण पाहिलं तीन प्रकार आहेत वर्णाचे, स्वर, स्वरादी, व्यंजन, आहे की नाही. आता सुरुवातीला स्वर पाहू. चौदा स्वर पाहिले आपण, अ, आ, ई, हे नाही. स्वर म्हणजे उच्चार करणे, ध्वनी करणे. आता स्वराचा पाहू, स्वर म्हणजे काय. या वर्णमालेतील अ पासून औ पर्यंतच्या चौदा वर्णांना स्वर म्हणतात. आपण सुरुवातीलाच पाहिले स्वर चौदा वर्ण आहे की नाही, त्या चौदा वर्णांना काय म्हणतात, स्वर म्हणतात. अ पासून औ पर्यंतच्या स्वरांचा उच्चार करताना ओठांच्या किंवा जिभेच्या विविध हालचाली होत असतात. पहा, पण आपण स्वरांचा उच्चार करताना ओठ आणि जिभेचे विविध हालचाल करतो. पहा अ, आ, ई, यामध्ये लक्षात घ्या की कुठलाही अवयव एकमेकाला चिटकत नाही आणि हवा तोंडातून बाहेर जाते. उच्चार चौदाचे चौदा उच्चार करतो, तो तोंड मिटलं जात नाही, बाहेर जाते. पहा म्हणजे स्वरांचा उच्चार करताना ओठांच्या किंवा जिभेच्या विविध हालचाली होत असतात, पण ओठांच्या एकमेकांशी किंवा जिभेच्या कोणत्याही भागाचा, पहा काय सांगतोय, जिभेच्या कोणत्याही भागाचा मुखातील म्हणजे तोंडातील कोणत्याही अवयवाशी स्पर्श न होता मुखावाटे जे ध्वनी बाहेर पडतात त्यांना स्वर असे म्हणतात. अ, आ, ई, उ, म्हणजे यामध्ये जिभेचा आणि ओठाची हालचाल होते, पण एकमेकाला जीभ कुठल्याही अवयवाला स्पर्श शरीरातल्या मुखातल्या तोंडातल्या अवयवाला स्पर्श करत नाही, नाही म्हणून त्याला स्वर असे म्हणतात. लक्षात घ्या, महत्त्वाचं आहे. आणि वारंवार तुम्ही वाचा, तुमच्या लक्षात राहील. पहा, आपण सरावही करणार आहोत याचं. म्हणजेच स्वरांचा उच्चार आपल्या तोंडावाटे सहज व स्वतंत्रपणे होतो. स्वरांचा उच्चार आपल्याला सहज होतो. पहा, अ आ इ उ नाही, स्वतंत्रपणे म्हणजे दुसऱ्या कोणत्याही वर्णाच्या सहाय्याने होतो, त्याला दुसऱ्या सहाय्य लागत नाही. पहा, क ख ब कुठल्याच लागत नाही त्याला, म्हणून म्हणजे स्वतंत्र आहेत. पहा, स्वर हे स्वतंत्र असतात. स्वरांचा उच्चार करताना हवेचा मार्ग अडवला अड अडवलेला नसतो. पहा, हवा मोकळीच असते, तोंड उघड, कोणताही स्वर उच्चारा तोंडावाटे ते बाहेर पडतो. पहा, आता स्वरादी, अनुस्वर आणि विसर्ग. अम हा आहे ना, ही अनुक्रमे शिरोबिंदू आहेत आणि विसर्ग. अ म्हणजे आपण डोक्यावर टिंब देतो ना, शिरोबिंदू त्याला म्हणतात, आणि विसर्ग यांची चिन्हे आहेत. या दोन दोन वर्णांना स्वरादी असे म्हणतात. विसर्ग म्हणजे विश्रांती, लक्षात घ्या. म्हणजे स्वरादी स्वराच्या अगोदर येतं, म्हणजे अ लिहायच्या अगोदर अनुस्वार लिहिला, अ आहे का नाही, आ अम, म्हणजे यांना काय होतं स्वरादी, स्वराच्या आधी येतात म्हणून त्यांना स्वरादी असं म्हटलं जातं. अनुस्वार व विसर्ग यांचा उच्चार करताना या वर्णाच्या अगोदर स्वर येतो, म्हणून त्यांना काय म्हणायचं स्वरादी असं म्हणतात. अनुस्वार आणि विसर्गाच्या अगोदर पहा, इथं विसर्ग दाखवला कंसामध्ये, अ लिहिला त्याच्या पुढे विसर्ग गेला, म्हणजे अ स्वरानंतर विसर्ग आलेत. अम ते सुद्धा अ नंतर अनुस्वार आला, म्हणून यांना काय म्हणतात स्वरादी असे म्हणतात. लक्षात घ्या, स्वराच्या आधी येणारे स्वरादी, दोन लक्षात घ्यायचं, अनुस्वार आणि विसर्ग. आता स्वरादी म्हणजे स्वर आहे, आदी म्हणजे आरंभी, ज्याच्या असा वर्ण. पहा, त्याची फोड कशी केली, स्वर आहे आदी म्हणजेच आरंभी, ज्याच्या असा, म्हणजे कोणाच्या अगोदर आहे पहा, विसर्गाच्या अगोदर आहे, अनुस्वाराच्या अगोदर आहे, म्हणून त्यांना काय म्हणतो आपण स्वरादी म्हणतो. याची काही उदाहरणं आपण या, या ठिकाणी पाहून. अंगण या शब्दात अ अधिक अनुस्वार, ठीक आहे नाही, अ हे स्वर आहे, त्यानंतर अनुस्वार आला आहे म्हणून अम अंग झालं आहे की नाही, म्हणजे स्वराच्या अगोदर अनु अनुस्वाराच्या अगोदर स्वर आला म्हणून त्याला स्वरादी म्हणायचं. शंकर या शब्दात श अधिक अ अधिक अनुस्वार, शंक आहे की नाही. या ठिकाणी पहा, अ हे काय स्वर आहेत नाही, अनुस्वारच्या अगोदर हे आलेले आहेत अ. किंकर या शब्दात क अधिक ई अधिक अनुस्वार की, या ठिकाणी सुद्धा अनुस्वाराच्या अगोदरही शब्द आले, स्वर आलेला आहे ई, आणि म्हणून याला काय म्हणायचं स्वरादी. मनस्थिती या शब्दात पहा, न अधिक अ अधिक विसर्ग, न आहे की नाही. पहा नच्या म्हणजे विसर्गाच्या अगोदर न आलेला आहे, न अ अ हा त्या ठिकाणी लुप्त असा स्वर आहे न, आणि म्हणून त्याला म्हणायचं आहे स्वराधीन. दुःख पहा या ठिकाणी या शब्दात द अधिक उ अधिक विसर्ग दु, म्हणजे दु नं त्या नंतर विसर्ग आला, म्हणजे विसर्गाच्या अगोदर दु हा आला शब्द, दु उ हा या ठिकाणी काय स्वर आहे उ, लक्षात घ्या या बाजूला स्वर लिहिले आपण, स्वर अधिक विसर्ग, आणि म्हणून याला म्हणायचं स्वराधीन. पहा पुढं काय म्हटलंय पहा, <clears throat> स्पष्ट व खणखणीत उच्चारांना अनुस्वार असे म्हणतात. पहा अनुस्वार पहा, गंगा स्पष्ट उच्चार होतो, घंटा, आंबा, उंट, इंधन इत्यादी जे अनुस्वार आहेत ते खणखणीत उच्चार होतो. तर काही शब्द असे पहा ओझरता आणि अस्पष्ट उच्चारांना अनुनासिक म्हणतात. म्हणजे आपण नाकातून जे काही शिव काय उच्चार होतात पहा नासिकाचे अनुनासिकाचे, उदाहरणार्थ हम्म, देवांनी, घरामध्ये, यामध्ये पहा अनुस्वार आहे परंतु अनुनासिक आहेत, लक्षात, अनुनासिक आहेत म्हणून काय त्यांना म्हणायचं अनुनासिक हे उच्चार आहेत. काही खणखणीत उच्चार आहेत त्यांना अनुस्वार म्हणतो, आणि जे अनुनासिक असतात अस्पष्ट होणारे अनुनासिकच. त्यानंतर विसर्ग, विसर्ग याचा अर्थ श्वास सोडणे, विसर्ग श्वासोच्छ्वास सोडणे की नाही विसर्ग. विसर्गाचा उच्चार हम्म या वर्णाला झटका देऊन होतो, धू की नाही, इथं पहा इथं दुःख जे दिले धू, म्हणजे उ या वर्णाला काय झटका देऊन हा विसर्गाचा उच्चार होतो. उच्चवास सोडून केलेल्या उच्चारासारखा आहे बा, हम्म हवा सोडतो ना आपण नाकातून, तसं त्या उच्चार होतो, म्हणून त्याला काय म्हणलं बघा की विसर्ग म्हटलेला आहे. बारकाईने तुम्ही जर शब्द नेहमी नेहमी उच्चार केले तुमच्या लक्षात येईल. पहा त्यानंतर पुढचा भाग आपण व्यंजन पाहणार आहोत. मराठी वर्णमालेतील क ख पासून ह ळ पर्यंतचे वर्ण हे व्यंजने आहेत. पहा या ठिकाणी पाय म्हणून आपण लिहिलेले असेल ते ज्याचा स्वतंत्रपणे उच्चार करता येत नाही त्यांना व्यंजने म्हणतात. यांचा स्वतंत्र उच्चार नाही. पहा क यामध्ये सुद्धा अ हा स्वर आहे, क आहे की नाही, म्हणजे व्यं ज्याचा स्वतंत्रपणे उच्चार करता येत नाही त्यांना व्यंजने म्हणतात. पहा पहा स्वरांचा उच्चार स्पष्ट आणि स्वतंत्रपणे करतो, अ आ इ याला काही दुखणं मिसळ नाही त्याच्यामध्ये, किंवा कुठले दुसरे शब्द येत नाहीत किंवा दुसरे वर्ण येत नाहीत, पण व्यंजनामध्ये मात्र येतात. व्यंजने अपूर्ण उच्चाराचे आहेत हे दाखवण्यासाठी त्यांचा पाय म्हणून लिहितात. पहा या ठिकाणी मी लिहिलं नाही पण पाय म्हणून लिहितात त्यांनी, आहे की नाही. आपण जेव्हा क ख ग असे उच्चार करतो तेव्हा त्यात अ हा स्वर मिसळून आपण क है ना, हा अ हा स्वर मिसळून आपण त्याचा उच्चार करतो. इथे एक उदाहरण दिले पहा, दचा पाय मोडलाय अधिक अ हा स्वर त्या ठिकाणी घेतलेला आहे. द अधिक अ आला आणि शब्द तयार काय झाला, व्यंजन काय झालं, द. तसंच कच, कचा पाय मोडाचा क अधिक अ क, म्हणजे अशा प्रकारे या ठिकाणी स्वर मिसळलेले असतात, या व्यंजनामध्ये स्वर असतात. याचा अर्थ ज्या वर्णाचा उच्चार स्वरांच्या सहाय्या वाचून पूर्ण होत नाही त्यांना व्यंजने म्हणतात. लक्षात घ्या, स्वराचा या वर्णांचा उच्चार स्वरांच्या सहाय्या वाचून पूर्ण होत त्यांना काय म्हणायचं, व्यंजने म्हणतात. हे लक्षात घ्या, कारण आपल्या पुढं संधीमध्ये आपल्याला उपयोग येणार आहे स्वरसंधी व्यंजन संधी शिकताना, म्हणून हे अतिशय महत्त्वाचा भाग सुरुवातीला आपण घेतला आहे. पुन्हा पुन्हा वाचा, पुन्हा पुन्हा लक्षात ठेवा. आता आपल्याला आज एक भाग राहिला होता तो अक्षर. मगाशी मी तुम्हाला सांगितले की तोंडावाटे जे बाहेर पडतो ध्वनी, आणि तोच ध्वनी आपण जेव्हा कागदावर लिहितो त्याला काय म्हणतात, अक्षर. अक्षर म्हणजे कधी नष्ट न होणारे नाही. अक्षर म्हणजे पूर्ण उच्चारलेले वर्ण. लक्षात घ्या, अक्षर म्हणजे पूर्ण उच्चारलेले वर्ण, त्याला अक्षर म्हणतात. आणि जेव्हा असे पूर्ण उच्चारलेले वर्ण असतात म्हणजेच अक्षरं असतात, असे अक्षरं एकत्र येऊन शब्द तयार होतो. आणि असे शब्द पूर्ण झाल्यानंतर, एकत्र आल्यानंतर त्याचा जर अर्थ होत असेल तर ते वाक्य होतं. अशा प्रकारे हे आज आपण वर्णविचारामध्ये, वाक्यविचारामध्ये पाहिलं पहा. पर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला असेच काही भाग अजून भरपूर पाहायचे आहेत आणि स्पर्धा परीक्षेसाठी चांगली तयारी करायची. त्याचबरोबर शालेय परीक्षासुद्धा आता तुमच्या येतील, त्यासाठी सुद्धा तुम्हाला चांगला अतिशय उपयोगी पडणारा भाग आहे. तर पुढील भाग पाहण्यासाठी आपण किंवा पुढील नोटिफिकेशन तुम्हाला मिळण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर पुढील भाग पाहता येईल. धन्यवाद.